सुरुवातीला आपण पाहणार आहोत लक्षवेधी तीन महत्त्वाच्या बातम्या. पहिली लक्ष वेधून घेणारी बातमी आहे प्रशांत कोरटकर संदर्भातील. प्रशांत कोरटकरची पोलीस कोठडी आज संपणार आहे आणि त्यामुळे त्याला आज कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. दरम्यान कोरटकरच्या तपासासाठी कोल्हापूरचं विशेष पथक नागपूरला रवाना होणार आहे. त्यामुळे आता या पथकाच्या हाती आणखी काही माहिती लागते का याचा आढावा आपण या बातमीपत्रातून घेणार आहोत. तर दुसरी लक्ष वेधून घेणारी बातमी आहे सर्वसामान्यांच्या कामाची. देशभरामध्ये लवकरच सहकार तत्वावर टॅक्सी सेवा सुरू होणार आहे. ओला उबरच्या धर्तीवर ही सेवा पुरवली जाईल आणि या सेवेचा लाभ प्रवाशांनंतर होईलच, तर त्याचबरोबर शिवाय थेट जे टॅक्सी चालक आहेत त्यांना सुद्धा याचा फायदा होणार आहे. कशी असेल ही टॅक्सी सेवा याची माहिती सुद्धा आपण या बातमीपत्रातून जाणून घेणार आहोत. तिसरी लक्षवेधी बातमी आहे ती म्हणजे राज्यामध्ये सध्या सुरू असलेल्या ऊन पावसाच्या खेळाची. कडाक्याच्या उन्हामुळे राज्यातील अनेक भागांमध्ये पारा चाळीसशे पार गेलाय. अनेक ठिकाणी चटके बसतायत. अकोल्यामध्ये उच्चांकी बेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. तर दुसरीकडे राज्यातील काही भागात अवकाळी पावसाचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. कोकण, मुंबई आणि पुण्यामध्ये ढगाळ वातावरण राहील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलाय. वातावरणातील या बदलाचा आढावा आपण या बातमीपत्रातून जाणून घेणार आहोत.